आज या ठिकाणी लहुजी साळवे कर्मचारी कल्याण महासंघ यांच्या वतीने राष्ट्रपिता महात्मा फुले आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. खरं म्हणजे या दोन्हीही महामानवांच्या जयंतीनिमित्त हा वैचारिक कार्यक्रम व्हावा, एक नवीन विचाराची, त्यांच्या विचाराची ओळख आपल्याला प्रामुख्याने व्हावी, हा विषय घेऊन आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खरं म्हणजे लसाकम ही एक सामाजिक संघटन आहे. यांचा उद्देश समाजातील सर्वच स्तरातील बांधवांना वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून जागृत करणे, वेगवेगळे विषय त्यांना समजावून सांगणे हा आमचा एक मुख्य हेतू असतो. आमचे आदरणीय नरसिंग घोडके सर नेहमी असं म्हणतात की कार्यक्रम काही का असेना तो आणून ठेवायचा महामानवांच्या विचाराच्या जवळ. त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून महामानवांचे विचार, छत्रपती शिवराय असतील, छत्रपती शाहू महाराज असतील, सर्वच मान्यवर, या मान्यवरांचे विचार आपल्याला त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून जरी संख्या कमी असली तरी आपल्याला कसे देता येईल हा मेन व्ह्यू, हा दृष्टिकोन ठेवून आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खरं म्हणजे ज्यावेळेस हा कार्यक्रम घ्यायचा आम्ही नियोजन केलं त्यावेळेस विषय काय घ्यायचा आणि प्रमुख वक्ते असे कोण बोलवायचे याविषयी 2-3 बैठकामध्ये आमची चर्चा झाली. त्यावेळेस खूप चांगला आणि सर्वांच्या विचारातून हा विषय निघालेला आहे की एवढ्या मोठ्या विविधतेने भरलेल्या देशामधली एकंदरीत चित्र भारताचं काय असावं ही संकल्पना महात्मा फुलेंची काय होती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची काय होती आणि खरं पाहता आजचं वास्तव थोडं वेगळं कसं आहे ही गोष्ट आम्हाला आणि सर्वांना समजून घेणं खूप गरजेचं आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी फुले आंबेडकरांना अपेक्षित भारत आणि आजचे वास्तव हा विषय सर्वानुमते चर्चा करून फायनल केला. आणि मग एवढ्या मोठ्या चांगल्या विषयाला न्याय देण्यासाठी तेवढ्याच तोडीचा अभ्यासक कोण वक्ता बोलवता येईल, तर या ठिकाणी मान्यवरांचं आम्ही खूप शोध घेऊन सर्वांच्या विचारांती आम्ही या वक्त्यांचंसुद्धा फायनल नाव केलेलं होतं आणि त्याप्रमाणे त्यांनी वेळ दिली. पहिल्या प्रथम मी त्यांचं या ठिकाणी लातूरमध्ये हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो. बांधवांनो, या निमित्त आम्हाला हे समजून सांगायचं आहे की या महामानवांच्या संकल्पना, भारताविषयी असलेली त्यांची भूमिका आणि त्या दृष्टीने त्यांनी केलेले प्रयत्न आम्हाला समजून घेता येईल का आणि आम्ही इतरांना समजून सांगू शकू का, अशा वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून हा व्ह्यू समोर ठेवून, हा दृष्टिकोन समोर ठेवून आम्ही छोटे मोठे कार्यक्रम या संघटनेच्या माध्यमातून आखत असतो, ते इतरांच्या समोर घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असतो. तर प्रास्ताविकामध्ये खरं म्हणजे खूप मोठा आणि चांगला विषय या ठिकाणी आपणा सर्वांना समजून घ्यायचा आहे. तर या विषयाला चांगला न्याय देणार आहेत तर त्या वक्त्यांच्यामध्ये मी अधिक वेळ न घेता मी या ठिकाणी माझं या कार्यक्रमाच्या निमित्त आवश्यक असलेलं प्रास्ताविक मी थोडक्यात संपवतो. धन्यवाद.
तथागत गौतम बुद्ध, महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, मान्यवर कांशीराम साहेब यांच्या विचारांना आपणा सर्वांच्या वतीनं पहिल्यांदा विनम्र अभिवादन करतो. आता आदरणीय सुनील सरांनी या कार्यक्रमाचा प्रस्ताव केलेला आहे आणि हा कार्यक्रम करण्यामागचा हेतू काय ते त्यांनी सांगितलेला आहे, परंतु त्यांना जोडून मला काही सांगायचं आहे म्हणून मी उभा राहिलो आहे. विशेषतः लहुजी साळवे कर्मचारी महासंघ लसाकम नावाचं हे संघटन आहे, याची ओळख समोर बसल्या बऱ्याच लोकांना आहे, परंतु आदरणीय MR Kamble सरांना ओळख करून देण्यासाठीचा एक 2 मिनिटाचा माझा प्रयत्न आहे. सर, 12 मार्च 1986ला लहुजी साळवे कर्मचारी महासंघ या संघटनेची स्थापना झाली. ही संघटना नांदेड जिल्ह्यातल्या विदर्भाच्या बॉर्डरवर असलेलं हिमायतनगर नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी स्थापन झाली. त्या ठिकाणी जे 3 माणसं होते स्थापनेमध्ये, त्याच्यापैकी मी एक होतो सर. त्याच्यापैकी एक जिवंत आहेत, एक वारलेले आहेत. आणि आमचा असा प्रयत्न होता की फुले आंबेडकरी विचारधारा ज्या समाजापर्यंत गेलेली नाही आणि ती नेण्याची जबाबदारी कुणाची आहे, तर आमच्या लक्षात असं आलं की भारत हा देश आपल्याला सांगितलं जातं की कृषीप्रधान देश आहे, ते साफ खोटं आहे. भारत हा जातीप्रधान देश आहे, हे वास्तव आहे. आणि मग हे वास्तव स्वीकारून आम्हाला जर पुढे जायचं असेल तर आम्हाला ज्या काल्पनिक गोष्टी आहेत, ज्या आमच्यावर लादलेल्या आहेत, त्या खऱ्या किती खोट्या किती समजून घ्याव्या लागतील. आणि हे काम कोण करू शकेल, तर जात हे वास्तव असल्यामुळं त्या त्या जातीतली माणसं ते ते काम हे काम त्या करायला सोपं जाईल. आणि म्हणून मातंग समाज हे कार्यक्षेत्र ठरवून मातंग समाजामध्ये फुले आंबेडकरी विचारधारा कशी पेरता येईल यासाठीचा हा तो प्रयत्न होता. आणि गेल्या 30-35 वर्षामध्ये त्या आम्हाला काही अंशी आम्हाला यश मिळालं आहे. आणि आज आम्ही मातंग ही संकल्पना बाजूला सरून बहुजनाकडे आम्ही वाटचाल करत आहोत. सर, लातूर जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षी प्राध्यापक हर्षवर्धन कोल्हापुरे सर आणि इथे समोर बसले प्राचार्य रोडे सर, प्राध्यापक जाधव सर यांच्या सहयोगाने, यांच्या प्रयत्नातून आम्ही एक वर्ष कार्यक्रम चालवला आहे सर. माननीय कांशीराम साहेब यांच्या जयंतीच्या निमित्त आम्ही एकत्र आलो, अनेक संघटना एकत्र आलो आणि एक कृती कार्यक्रम ठरवला आणि तो राबवला. 2014पासून भारतामध्ये ज्या जातीवादी शक्तीने उच्छाद मांडला आहे तो समजून घेणे आणि त्याच्या मागची उद्दिष्ट समजून घेणे आणि ते संपवणे यासाठीचा कृती कार्यक्रम आहे. तो कार्यक्रम राबवण्यासाठी आम्ही एक वर्षापासून प्रयत्न करत आहोत. सर, गेल्या ते 12 आणि 13 तारखेला या ठिकाणी मोठा म्हणजे व्याख्यानाचे दोन कार्यक्रम झाले. त्या कार्यक्रमामध्ये हा विषय आम्ही समजून घेतला. फुले आणि डॉक्टर आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही कार्यक्रम घेतले. हे सभागृह फुल भरलं होतं आणि वक्ते आम्हाला त्या पद्धतीने त्यांनी आम्हाला न्याय दिला. तर या पद्धतीनं फुले शाहू आंबेडकरांच्या स्वप्नातला जो भारत होता तो भारत आज आम्हाला पाहायला मिळत नाही. त्याला आम्ही पण जबाबदार आहोत. आम्ही असं सांगतो की ही सगळी व्यवस्था त्याला जबाबदार आहे. हे किती खरं असलं तर त्याला आम्ही पण जबाबदार आहोत. आणि मग ही जबाबदारी झटकणे म्हणजे फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराशी द्रोह करणे, अशा प्रकारचा एक विचार आम्हाला नेहमी सतावत असतो. आणि म्हणून आज आम्ही आपल्याकडून हे समजून घेणार आहोत की फुले आंबेडकरांना अपेक्षा असलेला भारत आणि आज काय अवस्था आहे. 2014पासून या देशामध्ये जातीवादी शक्तीने थैमान घातलेलं आहे आणि आता 2024च्या निवडणुका चालू आहेत. या निवडणुकीमध्येही आम्हाला या निवडणुकीच्या संदर्भात विचार करावा लागेल. आम्हाला शेवटी आम्ही जरी समजा लसाकम हे नॉन पॉलिटिकल संघटना असलं तरी आम्हाला मतदान करायचं आहे. आणि हे करायचं कुणाला मतदान, तर फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा घेऊन जाणारा जो काही व्यक्ती आहे, जी काही विचारधारा, जे काही पक्ष आहे, त्या लोकांशी आम्हाला सोबत राहावं लागेल. आणि ही गोष्ट समजून सांगण्यासाठी या लहुजी साळवे कर्मचारी महासंघाचे काही पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांची ती नैतिक जबाबदारी आहे आणि मग ती जबाबदारी स्वीकारून अशा प्रकारचा हा कार्यक्रम त्यांनी लावलेला आहे. सर, आपलं या लातूर नगरीमध्ये आपलं हार्दिक स्वागत. समोर बसले अनेक आमचे मान्यवर आहेत, त्यांचंही स्वागत करतो. आणि हा विषय समजून घेऊन उद्याच्या या निवडणुकीच्या निमित्तानं पण आम्हाला या व्याख्यानातून संदेश पण आपल्याकडून हवा आहे, तो आपण द्यावा अशी नम्र अपेक्षा करतो. थांबतो. जय भीम, जय भारत.